अजितदादा पवार यांनी भारतीय जनता पक्षासोबत जाऊन शपथ घेतली. शपथविधीच्या तीन दिवस अगोदरच थेट देशाच्या पंतप्रधानांनी त्यांच्यावरती टीका केली आणि सर्वात जास्त भ्रष्टाचारी पक्ष म्हणजेच राष्ट्रवादी पक्ष आणि त्याच राष्ट्रवादी पक्षाचे अजितदादा पवार यांना कशा प्रकारे मंत्रिपदाची शपथ घ्यायला लावली, थेट असा आरोप आणि हा जो व्हिडिओ प्रचंड असा व्हायरल होतोय, त्यामुळे अजितदादा आणि भारतीय जनता पक्ष यांची सुद्धा अडचण वाढणारी आणि सत्य लोकांसमोर आल्यामुळे हा व्हिडिओ व्हायरल होतोय.
दादा आणि त्यांच्या लोकांना निरोप गेला की एक जुलैला संध्याकाळी तुम्ही मंत्री झालंच पाहिजे. म्हणजे कोणावर काय प्रसंग येतात बघा, तुम्ही उपमुख्यमंत्री झालंच पाहिजे आणि तुझ्या लोकांनी मंत्री झालंच पाहिजे, नाही तर जेलात टाकू. म्हणजे I P C मध्ये गुन्हा आला नवीन की पंतप्रधानांनी सांगितलं तो मंत्री व्हायला तयार नाही तर त्याच्यावर वाटेल ते काढून आम्ही हे करू, आणि जर त्यांनी ऐकलं तर मात्र तो हिशोबी म्हणजे आता अजितदादा इतका हिशोब कोणाचाही स्ट्रिक्ट नाही असा. ऑडिटरनी बघा, इकडून बघा, तिकडून बघा, अगदी करेक्ट सापडलं. तेव्हा मला आठवण झाली, म्हणजे अशा लोकांचं करायचं.
फोडा आणि राज्य करा ही भाजपची नीती सध्या सध्या देशामध्ये सर्वत्र आहे आणि ही आपल्याला योग्य वाटते की नाही कमेंटद्वारे नक्की कळवावं. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.